ट्रेकिंगसाठी गडावर गेलेल्या 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालेला आहे. हृदयविकाराचा झटका आल्यानं गडावरून खाली उतरताना या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. palghar मधील महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी हा तरुण गेलेला होता आणि याच वेळेला ही घटना घडलेली आहे. शारीरिक कसरतीशिवाय ट्रेकिंग न करण्याचं आवाहन देखील यानंतर तज्ज्ञांकडून करण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील. जितेंद्र, ट्रेकिंगसाठी गडावर गेलेल्या 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालेला आहे. हृदयविकाराच्या झटक्यानं हा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
नक्कीच प्रथमेश, सकाळी 9 वाजताच्या सुमारास तलासरी तालुक्यातील वेवजी येथून महालक्ष्मी गडावर 25 वर्षीय तरुण उतरताना ही मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना जी आहे ती घडलेली आहे. मिलन डोंबरे असं या तरुणाचं नाव असून तो आपल्या पत्नी आणि भाऊ आणि कुटुंबासह महालक्ष्मी गडावर ट्रेकिंगसाठी गेला होता. गडावरील 1000 पायऱ्या सहजपणे त्यांनी चढल्यानंतर परतीच्या मार्गावर त्याला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर त्यांनी उलटी देखील केलेली आहे. मात्र कुटुंबियांकडून त्याला धीर देण्यात आला, तर काही अंतरावरच त्याला खांद्यावर उचलून नेत असताना त्याचा वाटेतच मृत्यू झालेला आहे. तर त्याला कुटुंबियांनी कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता त्याचा उपचाराआधीच मृत्यू झाल्याचे आहे ते वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून जे आहे ते सांगण्यात आलंय.
नक्की जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.